आजच्या तरुणांमध्ये आपला वाढदिवस साजरा करण्याकरिता लाखो रुपयांची उधळण करतात, परंतु मूल शहरातील राकेश मोहर्ले यांनी होतकरू आणि गरजू विद्यार्थ्यांना गणवेश वाटप करून आपला वाढदिवस साजरा केला. त्यांच्या या उपक्रमाबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे. भूमिपुत्र ब्रिगेडचे कार्यकर्ते राकेश मोहर्ले यांचा 4 ऑगस्टला वाढदिवस असतो. यावर्षी वाढदिवसानिमित्त त्यांनी स्वामी विवेकानंद विद्यालय मूल येथे गरजू विद्यार्थ्यांना गणवेश वाटप करून वाढदिवस साजरा केला. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक नितीन घरोटे यांना शाळेसाठी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची प्रतिमा भेट दिली आणि विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. या अभिनव उपक्रमासाठी भूमिपुत्र ब्रिगेडचे डॉक्टर राकेश गावतुरे आणि डॉक्टर अभिलाष गावतुरे यांनी राकेश मोहर्ले तसेच भूमिपुत्र ब्रिगेड शाखा मूलचे अभिनंदन केले आणि शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी प्राध्यापक विजय लोनबले, जिल्हाध्यक्ष महात्मा फुले समता परिषद, भूमिपुत्र ब्रिगेडचे मूल शहराध्यक्ष नितेश मॅकलवार, राजू खोब्रागडे, पिंटू पिंगळे, किशोर राऊत, सतीश उसेवार, प्रतीक गुरुनुले, प्रदीप वाडेई उपस्थित होते.
सामाजिक आणि राजकीय कार्यामध्ये सातत्याने कार्यरत असणारे आणि सर्वसामान्य जनतेचे जे प्रश्न आहेत, समस्या आहेत, ते सोडवण्यासाठी सदैव तत्पर असणारे मूलचे सामाजिक कार्यकर्ते तसेच अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे मूल शहर अध्यक्ष तथा भूमिपुत्र ब्रिगेडचे मुख्य सल्लागार आणि अशा विविध संघटनेमध्ये ते कार्यरत असणारे श्री राकेश मोहर्ले यांचा कालच 34वा वाढदिवस संपन्न झालेला होता. त्यानिमित्ताने राकेशनी ठरवलं की आपल्याला काहीतरी वाढदिवसाच्या माध्यमातून सामाजिक उपक्रम राबवायचे. एक सामाजिक वसा असलेला हा युवा नेतृत्व आपल्या विद्यार्थ्यांना, जे लहान विद्यार्थी आहेत, पाचवी, सहावी, सातवीच्या विद्यार्थ्यांना त्यांनी गणवेशाचं वाटप करण्याचं त्यांनी ठरवलं. त्यामुळेच आम्ही स्वामी विवेकानंद विद्यामंदिर मूल येथे आम्ही या ठिकाणी पोहोचलो आणि या विद्यार्थ्यांना गणवेशाचं वितरण केलं. त्याचसोबत सर्व विद्यार्थ्यांना चॉकलेटचं सुद्धा, म्हणजे हा वाढदिवस गोड व्हावा आणि चॉकलेट विद्यार्थ्यांना आवडतात म्हणून चॉकलेटचं सुद्धा वाटप या ठिकाणी करण्यात आलं. आणि अशा या OBC युवा नेतृत्व पुढे भविष्यातही असे सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून समाजसेवा याच्या हातून घडत राहावं, यामुळे याला या दिनी मी शुभेच्छा पण देतो आणि भविष्यात पुढील सामाजिक कार्याचा वसा असाच चालू ठेवावा यासाठी मी यांना शुभेच्छा देऊन मी
प्रतिनिधी रवी बर्डे, NEWS7 MARATHI, मूल, चंद्रपूर.